तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच सिडकोकडून नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये चार हजार पाचशे आठ घरांची योजना जाहीर केलेली आहे. तर ही जी काही योजना आहे मित्रांनो, ती योजना आहे प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, अर्थात फर्स्ट कम फर्स्ट सर्व. आणि या अंतर्गत नवी मुंबईतील घनसोली, कळंबोली, खारघर, तळोजा आणि द्रोणागिरी या नोड्समध्ये घरे उपलब्ध केलेली आहेत. आणि या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे मित्रांनो एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आता एका ठिकाणी घरे जर तुम्ही पाहिलं तर घराचा तपशील पाहिलं तर या ठिकाणी सगळ्या एल आय जी घरांचा कार्पेट एरिया जो काय मित्रांनो तो तीनशे वीस ते तीनशे बावीस आहे आणि ई डब्ल्यू एसचा कार्पेट एरिया हा दोनशे सत्तर ते दोनशे पंच्याहत्तरच्या आसपास आहे. आता घनसोली या ठिकाणी ई डब्ल्यूचे घरे उपलब्ध नाहीत, पण एल आय जीचे दोन घरे उपलब्ध आहेत ज्यांची किंमत असणार आहे छत्तीस लाख बहात्तर हजार रुपये. तर मित्रांनो खारघर खारघर या ठिकाणी ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी वीस घरे उपलब्ध असून त्यांची किंमत आहे सव्वीस लाख एकोणपन्नास हजार. खारघर याच ठिकाणी एल आय जी उत्पन्न गटासाठी एकशे एकोणवीस घरे उपलब्ध केली असून त्यांची किंमत आहे सदतीस लाख पंच्याण्णव हजार. अशी एकूण एकशे एकोणचाळीस घरे खारघर या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर आहे कळंबोली. कळंबोली या ठिकाणी ई डब्ल्यूची दोन घरे असणार आहे ज्याची किंमत सव्वीस लाख बत्तीस हजार आहे आणि एल आय जीची बावीस घरे असणार आहे ज्याची किंमत सदतीस लाख सत्तेचाळीस हजार असणार आहे. अशी एकूण कळंबोली या ठिकाणी चोवीस घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. नंतर आहे मित्रांनो द्रोणागिरी. द्रोणागिरी या ठिकाणी तुम्ही ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी अडुसष्ट घरे असणार आहे ज्याची किंमत असणार आहे बावीस लाख अठरा हजार आणि एल आय जीची तीनशे बहात्तर घरे असणार आहे ज्याची किंमत असणार आहे तीस लाख सतरा हजार रुपये आणि एकूण चारशे चाळीस घरे ही द्रोणागिरी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि शेवटचा नोड आहे मित्रांनो तळोजा. तळोजा या ठिकाणी वेगवेगळे नोड्स आहेत, वेगवेगळे सेक्टर्स आहेत. आपण एकंदरीत सर्वांचं जरी टोटल पाहिलं तर ई डब्ल्यू साठी एक हजार पंचवीस घरे उपलब्ध केलेली आहेत आणि त्याची किंमत आहे एकवीस लाख एकाहत्तर हजार, जी सगळ्यात स्वस्त घर असणार आहे या लॉटरीतील. म्हणजे या योजनेतील सगळ्यात स्वस्त घर वन बी एच केचं एकवीस लाख एकाहत्तर हजारमध्ये आहे. एल आय जीची दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर घरे उपलब्ध केली मित्रांनो, ज्याची किंमत तीस लाख चाळीस हजार एवढी ठेवण्यात आलेली आहे. अशी एकूण तळोजा नोड्समध्ये तीन हजार नऊशे तीन घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. लक्षात घ्या, या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची साईट आहे H T T P S H T T P S hash slash slash Cidco F C F S dot Cidco India dot com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. धन्यवाद.